लवकर मार्गी लावा, कारण आम जनता मरत आहे ना.
हो.
आहे की नाही?
माझ्या सर्वांचे नाव आहेत ना, पप्पाचा, माझं.
हा, इथून नाही जमीन.
किती शोकांतिकेचा विषय आहे. आमचे मतं सर्वांना चालतात, आमची समस्या कोणी सोडायला तयार नाही. आमदार खासदार तर लक्ष
तुमचं जे निवेदन आहे, तहसील कार्यालयात तुम्ही निवेदन दिलेलं आहे, ते निवेदन आपण जिल्हाधिकारी कार्यालयात पाठवलं.
साहेब, दोन वेळा आम्ही निवेदन दिलेलं आहे, तुम्हाला पण माहिती आहे.
हां, निवेदन आपण जिल्हाधिकारी साहेबांना
त्याच्यानंतर कारवाई नाही होणार तर शेतकऱ्यांचं बसा तुम्ही सांगा.
आपण ते निवेदन पाठवलं.
शासन जर कधी रस्ते देत नसेल, मरल्यानंतर जर त्याला कब्रस्तानमध्ये स्मशानमध्ये जायला रस्ता नाही देत असेल आणि इकडे देशामध्ये हेच काय म्हणजे सबका साथ सबका विश्वास काय?
आता तो रस्त्याचा प्रश्न आहे, तिथं पाहिजे पूल, तिथं पाहिजे पूल, मोठा तिथं पाहिजे पूल. तो रस्त्याचा प्रश्न जो आहे तो काही आता थोड्याशा ह्या लेवलला सुटणारा प्रश्न नाही. आपण त्याची जिल्हाधिकारी साहेबांना सांगितले तर तिथं मोठा पूल पाहिजे. त्याच्यासाठी त्याच्यातून डीपीसी म्हणून काय देतील, आमदार साहेब देतील किंवा साहेब देतील, जिल्हाधिकारी साहेब ते पाच जिल्हा साहेबांचा अहवाल घेतील. आपण त्याचं पाठवलं. पण तुमचं आजचं आंदोलन मागं घ्यावं असं आमचं म्हणणं आहे.
बरोबर आहे, पण आता तुम्ही सांगा की जर लोकप्रतिनिधी नाही करत असतील पण शासनाने त्याचा पाठपुरावा करायला पाहिजे ना.
हो, माझं म्हणणं, तुम्ही माझं काय म्हणणं आहे, तुमचं म्हणणं बरोबर आहे.
हजारो व्हिडिओ मीडियावर आले.
हा जो रस्त्याचा प्रश्न आहे, तुम्ही हे निवेदन आमच्याकडे दिलं, आता एकदा दोनदा आम्ही ते निवेदन आमच्याकडे आहे. कब्रस्तानात येण्याचा रस्ता नाही, तिथं जो पूल पाहिजे त्याच्या पहिले जे यांचे निवेदन मागचे त्याच्यात ते सुद्धा उल्लेख नाही आहे, ते तेव्हा दिले तुम्ही मागचे. आजच हे निवेदन पहिल्यांदा आलेलं माझ्याकडे. आपण ते निवेदन आपण कारवाई केलेली आहे. आणि तो जो रस्त्याचा प्रश्न आहे तो मोठा पूल आहे, तरी आपण तुमच्या मागणीकरता आपण सकारात्मक आहे तहसीलच्या वतीने की त्या ठिकाणी पूल हा रस्ता झालाच पाहिजे. आपण तर आपलं काम केलं आहे, म्हणून तुम्हाला मी सांगतो की आपण
आमचे मत सर्वांना चालतात, पण
तो मताचा विषय नाही आहे साहेब, इथं माझा तुमचा प्रश्न विषय आहे. मला मताचा काय घेणं नाही राजकारणात.
आमचा समस्या कोण सोडवेल मग? जर लोकप्रतिनिधी, तेच तर म्हणणं आहे आमचं, तेच तर म्हणणं आहे साहेब की तालुका दंडाधिकारीच्या नात्याने तुम्ही शासनापर्यंत पोहोचवा.
तुम्ही आमच्याकडे दिलं, आम्ही आमचं काम केलं.
की लोकप्रतिनिधी जर आमच्याकडे नजरअंदाज करत असेल तर मग आम्ही जावं कोणाकडे?
पाठवलं आम्ही.
तेच तर आमचं म्हणणं आहे साहेब.
हम मानते हैं कि सेकुलर पार्टी के आमदार से आम जनता को बहुत उम्मीद थी कि वो हमारे हर विकास के कामों पे खरे उतरेंगे, लेकिन वो तो नहीं उतर पाए। अभी दूसरा विधानसभा सामने आने को है। अभी आपने जो अधिकारी से बात किया, उसके बारे में अधिकारी ने आपको क्या जवाब दिया, इसके बारे में आपका क्या कहना है?
देखिए, मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन पिछले 6-7 सालों से, 8 सालों से पूरे ज़िले के अंदर काम कर रही है, लेकिन पिछले 30 सालों से जब से देश आज़ाद हुआ, जब से हमारे को कभी बीजेपी आ जाएंगी, कभी वो ताकतें आ जाएंगी जिससे संविधान को खतरा है, ऐसा बोल बाल के भोले जनता को, भोले मुसलमानों को चूतिया बनाकर हमेशा कांग्रेस ने अपना वोट बैंक समझ के रखा और उनके वोट का उपयोग।